जयसिंगपूर उदगाव बायपास रोडवरील उड्डाणपुलाचे काम बेजबाबदारपणे सुरू. शिरोळ तालुक्याचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जातीने लक्ष घालून या पुलाच्या कामातील भ्रष्ट अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर यांच्यावर कारवाई करावी अशा प्रकारची नागरिकातून चर्चा सुरू. जयसिंगपुरातून रेल्वे स्टेशनच्या समोरच्या बाजूने उदगावला जाणाऱ्या बायपास रोडवरील उड्डाणपुलाचे जे काम सुरू आहे त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू असल्याचे दिसून येते. दोन फूट पाणी असताना त्यामध्येच दोन्ही साईडला क्लाउड लावून बीम ओतण्याचे काम सुरू आहे. बॉटम लाईनला दोन फूट पाणी असताना त्यामध्येच बीम ओतल्यामुळे त्यामधील सिमेंटचा अंश हा पाण्यात मिसळताना दिसून येत आहे. त्यामुळे त्या ओतलेल्या बीममधील सिमेंटचा अंश पाण्यात मिसळल्यामुळे तो बीम ठिसूळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे भविष्यात त्या पुलाला धोका निर्माण होऊ शक धोका निर्माण होऊ शकतो अशा प्रकारची चर्चा नागरिकात सुरू असल्याचे दिसून येत आहे. हा सर्व प्रकार काही ज्ञात जाणकार पत्रकार तसेच सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित यंत्रणेतील जबाबदार अधिकारी तसेच राजकीय पुढारी यांना कळवण्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे या उड्डाणपुलाचं सुरू असलेलं बेजबाबदार व भ्रष्ट बांधकामाकडे लोकप्रतिनिधी लक्ष देतील का अशा प्रकारची चर्चा नागरिकातून सुरू असल्याचे दिसून येत आहे.